नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सहा सप्टेंबरच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत मी या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता वन लाईनर स्वरूपामध्ये. तर नवीन जी एस टी सुधारणानुसार खालीलपैकी कोणत्या वस्तूंवर पूर्णपणे करमुक्ती म्हणजेच झिरो जी एस टी दिली आहे? तर रोटी, पराठे आणि जीवनरक्षक औषधांवर. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतामध्ये शिक्षक दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो पाच सप्टेंबर या दिवशी. यानंतर भारत आणि थायलंड यांच्यातील मैत्री या संयुक्त लष्करी सरावाची चौदावी आवृत्ती अलीकडेच कोणत्या शहरात झाली आहे? तर उमरोई, मेघालय या शहरामध्ये. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूयात आपण. तर कोणत्या बँकेने रुपे नेटवर्कवर आपल्या भारतातील पहिले ई एम I आधारित क्रेडिट कार्ड लॉन्च केले आहे? तर युनिटी बँक. यानंतर नंदादेवी कन्या योजना कोणत्या राज्यामुळे सुरू करण्यात आली आहे? तर उत्तराखंड. यानंतर ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमामध्ये राज्यामध्ये प्रथम क्रमांक कोणत्या महापालिकेने घेतला आहे? तर पुणे महानगरपालिका. यानंतर National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने कोणत्या तारखेपासून दैनिक यू पी I व्यवहार मर्यादा दोन लाखांवरून पाच लाखांपर्यंत वाढविण्याचा मोठा निर्णय घेतला? तर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. यानंतर महाराष्ट्र मंत्रिमंडळाने अलीकडेच कारखान्यातील कामगारांसाठी दैनंदिन कामकाजाचे तास कितीवर वाढवले आहे? तर बारा तासांवर. यानंतर पुढील प्रश्न, एन I R F क्रमवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून कोणते विद्यापीठ घोषित झाले? तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स म्हणजेच I I S C Bengaluru हे विद्यापीठ. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला दहावा. तर पंचवीस वर्षांच्या कारकिर्दीनंतर नुकतीच सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा कोणी केली? तर अमित मिश्रा यांनी. यानंतर आपला कालचा शेवटचा प्रश्न होता अकरावा. तर दोन हजार सव्वीस मध्ये बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिप कोणत्या शहरात होणार आहे? तर नवी दिल्ली या शहरामध्ये होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आज आहे सहा सप्टेंबर. तर महत्त्वाच्या आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर प्रश्न आहे पहिला, तर ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार खालीलपैकी कोणता देश जगातील सर्वात शांत देश आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, तो आहे आईसलँड हा दिवस. लक्षात ठेवा, सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ग्लोबल पीस इंडेक्स हा आंतरराष्ट्रीय अहवाल आहे जो प्रत्येक वर्षी देशांमध्ये शांतता, हिंसा, संघर्ष आणि सुरक्षा यावर आधारित रँकिंग देत असतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये आईसलँडने जगातील सर्वात शांत देश म्हणून पहिले स्थान पटकावले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या यादीतील इतर टॉप दहा शांत देशांमध्ये आईसलँड नंतर Ireland, New Zealand, Austria, Switzerland, Singapore, Portugal, Denmark, Slovenia आणि फिनलंड हे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण दाखल पाहून घेऊया. तर भारत एकशे पंधराव्या स्थानावर असून त्याच्या शेजारी देशांपैकी भूतान एकवीसवे आणि नेपाळ शहात्तरावे शांततेच्या दृष्टीने भारतापेक्षा चांगल्या स्थानावर आहेत. तर पाकिस्तान एकशे चौदावे आणि अफगाणिस्तान एकशे अठ्ठावन्नवे कमी शांततेच्या प्रदेशात आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती लक्षात ठेवा. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे जी के पाहूयात आपण. तर ग्लोबल पीस इंडेक्सचा अहवाल Institute for Economics and Peace म्हणजेच I E P द्वारे प्रकाशित केला जातो. तर हे अहवाल देशातील अंतर्गत हिंसा, राजकीय स्थिरता, आंतरराष्ट्रीय संघर्ष आणि समाजातील सुरक्षा परिस्थिती यावर आधारित असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर आपल्या भारतातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी बिहार या राज्यामध्ये. कोणत्या? तर बिहार या राज्यामध्ये. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बिहार सरकारने कृषी क्षेत्रामध्ये एक ऐतिहासिक पाऊल उचलले आहे आणि देशातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय स्थापन देखील केले आहे. तर आता ते शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या योजनांचा लाभ रिअल टाइममध्ये घेण्यास, हवामानानुसार आणि पीक निहाय उत्पादन आणि उत्पादकतेचा अंदाज घेण्यास आणि एकात्मिक डेटाबेस व्यवस्थापन प्रणाली विकसित करण्यास मदत करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बिहारविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर राजधानी आहे पटना, मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे. तर अलीकडेच प्रतिष्ठित क्रेस्ट गोल्ड पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए अहान रितेश प्रजापती यांना देण्यात आला आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अदानी इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी अहान रितेश प्रजापतीने प्रतिष्ठित क्रेस्ट गोल्ड अवॉर्ड नुकताच जिंकला आहे. तर जागतिक शैक्षणिक व्यासपीठावरही त्याला सन्मानित करण्यात आले आहे. खरं तर जन्मापासूनच लाल आणि हिरवा रंग ओळखण्यामध्ये समस्या असलेल्यांसाठी अहानने एक मशीन लर्निंग मॉडेल विकसित केले आहे. तर वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी त्याने रंगांधळे मुलांसाठी एक मॉडेल तयार केले आहे, ज्यामुळे त्यांना पुस्तकांमधील चित्रे आणि नकाशे देखील ओळखणे खूप सोपे होत आहे. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे आपला. तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक पर्यटन फेस्टिवल दोन हजार पंचवीस साठी आपल्या भारतातील कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी जयपूर या. कोणत्या? तर जयपूर या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर World Travel and Tourism Festival दोन हजार पंचवीस साठी आपल्या भारतातील जयपूर या शहराची निवड करण्यात आली आहे. तर हा फेस्टिवल पर्यटन उद्योगातील व्यावसायिक ब्रँड्स आणि पर्यटकांना एकत्र आणण्याचे काम करतो. तर याचा मुख्य उद्देश आहे भारतीय पर्यटकांच्या वाढत्या मागणीची पूर्तता करणे आणि कारण कोविड नंतर भारतीय पर्यटकांनी जागतिक पर्यटन क्षेत्रामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचे टार्गेट मी फक्त शंभरच लाईक ठेवलेलं आहे. किती तर फक्त शंभर लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपले शंभर लाईक पूर्ण करत जा. आणि मी स्पेशली तुमच्यासाठी काल झालेल्या चालू घडामोडीचा एक महत्त्वाचा प्रश्न या व्हिडिओच्या शेवटी देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर जास्तीत जास्त मुलांनी देण्याचा प्लीज प्रयत्न करत जा, कारण खूप सारे विद्यार्थी व्हिडिओज पाहतात आणि कॉमेंटमध्ये उत्तर खूप कमी विद्यार्थी सांगत असतात. तर विद्यार्थ्यांनो, चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूया. तर दोन हजार पंचवीस मध्ये राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार किती शिक्षकांना प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण पंचेचाळीस शिक्षकांना प्रदान करण्यात आला आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये एकूण पंचेचाळीस शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर शिक्षण मंत्रालयाने शालेय शिक्षण विभाग देशभरातील शाळांमधून शिक्षकांना निवड करून हा सन्मान प्रदान करत असतात. तर या पुरस्काराचा मुख्य उद्देश म्हणजे शिक्षकांचे समर्पण, नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या योगदानाची दखल घेणे. तर दरवर्षी पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिवस आहे. तर या दिवशी हा पुरस्कार राष्ट्रपतींकडून दिला जात असतो. तर उदाहरण पाहूयात आपण. तर एका शाळेमध्ये एखादा शिक्षक मुलांच्या अभ्यासामध्ये नाविन्यपूर्ण पद्धती वापरतो, तर त्यांना प्रकल्प, खेळ, प्रयोगाद्वारे शिकवतो आणि विद्यार्थ्यांच्या जीवन मूल्यांवर काम करतो, तर अशा शिक्षकाला या पुरस्कारासाठी निवडले जाऊ शकते. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये ऑपरेशन संस्कार राबविण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान या. कोणत्या? तर राजस्थान या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजस्थान पोलिसांनी अलीकडेच ऑपरेशन संस्कार ही विशेष मोहीम सुरू केली आहे. तर या अंतर्गत समाजातील स्त्रिया आणि मुलींविरुद्ध होणाऱ्या छेडछाड, लैंगिक अत्याचार अशा गुन्ह्यांना आळा घालण्याचा उद्देश आहे. तर महिलांची सुरक्षितता आणि त्यांना भीतीमुक्त वातावरण देणे हे या मोहिमेचे मुख्य ध्येय आहे. तर पोलिसांनी शाळा, महाविद्यालये व सार्वजनिक ठिकाणी विशेष गस्त, जनजागृती आणि कठोर कारवाई सुरू केली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, राज्य आहे राजस्थान, उद्दिष्ट आहे त्याचे तर महिला व मुलींच्या सुरक्षिततेसाठी छेडछाड किंवा गुन्हे रोखणे आणि विशेषतः पोलिसांची थेट जनजागृती मोहीम आणि कठोर कारवाई असणार आहे यामध्ये. आणि महत्त्व काय आहे याचे? तर महिला सशक्तीकरण आणि सुरक्षित समाज घडविण्याकडे महत्त्वाचे पाऊल. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न सातवा आहे. तर मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस ची विजेती नुकतीच कोण ठरली आहे सध्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तर लोरेना रुईज स्पेनमधील आहे ही, लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मिस टीन इंटरनॅशनल हा एक आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धा आहे ज्यामध्ये तेरा ते एकोणीस वयोगटातील मुली सहभागी होतात. तर या स्पर्धेचा उद्देश आहे तरुण मुलींच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये सामाजिक जाणीवा वाढवण्यास आणि महिलांच्या सक्षमीकरणामध्ये प्रोत्साहन देणे हा आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या या प्रतिष्ठित स्पर्धेमध्ये स्पेनची लोरेना रुईज हिने विजेतेपद पटकावले. तर यामुळे तिने आपल्या देशाचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले आहे. तर या स्पर्धेमध्ये सहभागी मुलींची निवड केवळ सौंदर्याच्या आधारावरच होत नाही, तर त्यांचे आत्मविश्वास, बुद्धिमत्ता, सामाजिक कार्यातील सहभाग आणि व्यक्तिमत्व यांनाही महत्त्व दिले जाते. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा. तर J N port P S A Mumbai terminal phase two चे उद्घाटन नुकतेच कोणी केले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नरेंद्र मोदी व सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी केले आहे. लक्षात ठेवा, तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जे एन पोर्ट म्हणजेच जवाहरलाल नेहरू पोर्ट हा आपल्या भारतातील सर्वात मोठ्या कंटेनर बंदरांपैकी एक बंदर आहे. तर मुंबईतील P S A terminal phase two चे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तर या टर्मिनलमुळे आपल्या भारताचा व्यापार क्षमतेमध्ये मोठी वाढ देखील होणार आहे आणि कंटेनर हाताळणी क्षमता वाढून भारत आशिया व्यापार मार्ग अधिक सक्षम होणार आहे. तर भारत आणि सिंगापूर यांच्यातील आर्थिक सहकार्य मजबूत करण्यासाठीही हा प्रकल्प खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतर नववा प्रश्न, तर एफ डी I म्हणजे थेट परकीय गुंतवणूक गुंतवणुकीमध्ये आपल्या भारतामध्ये महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपले महाराष्ट्र राज्य आहे दुसऱ्या क्रमांकावर आणि पहिल्या क्रमांकावर आहे कर्नाटक हे राज्य. सर्वांनी ही देखील माहिती लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तर एफ डी I म्हणजे काय, तर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, लक्षात ठेवा. तर म्हणजेच परदेशातील कंपन्या आपल्या भारतामध्ये थेट गुंतवणूक करतात, ज्यामुळे रोजगार, औद्योगिक विकास आणि तंत्रज्ञान हस्तांतरणाला चालना मिळत असते. तर अलीकडेच आकडेवारीनुसार आपल्या भारतामध्ये एफ डी I गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे, पहिल्या क्रमांकावर आहे कर्नाटक हे राज्य आणि I T electronics startups यांमध्ये मोठ्या प्रमाणावर परदेशी गुंतवणूक देखील झालेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपले महाराष्ट्र हे देशातील सर्वात मोठे औद्योगिक केंद्र असून मुंबई व पुणे हे परदेशी गुंतवणुकीचे प्रमुख हब देखील मानले जातात. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या, कारण महत्त्वाचा प्रश्न आहे आपला शेवटचा.
तर नुकतेच आपल्या महाराष्ट्रामध्ये रोरो फेरी सेवा कुठे सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मुंबई ते कोकण या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. कुठे? तर मुंबई ते कोकण या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, रोरो म्हणजेच रोल ऑन रोल ऑफ, ठीक आहे. तर ही फेरी सेवा म्हणजेच वाहनांसह प्रवाशांना थेट जहाजावर चढवून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचविण्याची उत्तम सोय. तर यामुळे प्रवासाचा वेळ व खर्च मोठ्या प्रमाणावर कमी होतो. अलीकडेच आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई ते कोकण दरम्यान ही सेवा सुरू करण्यात आली आहे आणि या सुविधेमुळे मुंबई कोकण प्रवासामध्ये होणारी कोंडी आणि वेळेचा अपव्यय कमी होणार आहे. तर पर्यावरण पूरक वाहतूक साधन म्हणूनही याला महत्त्व आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे. तर मुंबई ते अलिबाग या मार्गावर आधीपासूनच रोरो सेवा सुरू आहे, ज्यामुळे प्रवासाचा वेळ तीन ते चार तासांवरून केवळ एकच तासापर्यंत कमी झाला आहे. तर आता कोकणासाठी ही सेवा सुरू झाल्याने पर्यटन, व्यापार आणि स्थानिक अर्थव्यवस्था देखील अधिक वेगाने वाढणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर प्रश्न पहा सर्वांनी. तर एन I R F क्रमवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून कोणते विद्यापीठ घोषित झाले आहे? तर सर्वांनी हे प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.